नमस्कार भावांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मला जायचे आहे वाशिंदला. सो बाईकनी जाऊ की ट्रेननी जाऊ थोडा कन्फ्युजन आहे, कारण की बाईकनी लागणार आहे मला पावणे दोन तास बहुतेक, आणि पेट्रोल पण जास्त जाईल भावांनो यार. आणि मंथ एंड चालू आहे तर, आणि ट्रेननी फक्त दहा वीस रुपयात काम होईल. तर विचार करतोय कसं जायचं.
आणि मी फायनली डिसाईड केलं की मी आज बाईकने जावं, कारण की मी वॉशिंगचा प्लॅन कॅन्सल केलेला आहे. सो मी आता बाईकने निघालेलो आहे. आणि भावांनो, मी वॉशिंगचा प्लॅन कॅन्सल केला कारण की आज मला जायचे आहे भिवंडी नाशिक हायवेला, सोनाले, ठाणे आणि काल्हेरला पण जायचं आहे मला. सो बोललो आपण बाईकने जाऊया. आता मी होतो दुर्ग दुर्गाडी किल्ल्यावरती होतो. आता मी कोनगावला पोचलेलो आहे. वातावरण खूप छान आहे आजचा. आणि मी कोनगावमध्ये आहे. ट्राफिक नाही आहे, नाही तिथं नेहमी ट्राफिक असते. ट्राफिक नसल्यामुळे आपली बाईक पण चालली एकदम सुसाटमध्ये. जर तुम्ही सात ते आठ सकाळच्या दरम्यान येता तुम्हाला इथं खूप ट्राफिक भेटेल, पण मी दुपारून चाललेलो आहे, सो मला एवढी ट्राफिक वगैरे काहीच नाही इथं. आणि आता आहे मी नाशिक हायवेला आहे, म्हणजेच बायपासला आहे, मी कल्याण बायपासला आहे. आणि सोनेगावसाठी मी तर राईट मारणार आहे. बघा आता ॲक्सिडेंट झाला असता, ही जी चुकी होती पूर्णपणे. आणि आता मी राईट मारून चाललेलो सोनाले गावामध्ये. एकुंदे गावात माझं कस्टमर आहे आणि खूप आतमध्ये आहे भावांनो, तुम्ही बघू शकता खूप आतमध्ये चाललेलो आहे मी. रस्ता पण फुल गावातून जावं लागतो भावांनो. आणि माझा भिवंडीचा कस्टमर झाल्यानंतर मी थेट आता पोचलेलो आहे काल्हेरमध्ये. काल्हेरमध्ये एक माझा कस्टमर आहे जो फर्निचरमधला आहे, फर्निचर मार्केटमधला आहे. तिकडचा कस्टमर संपल्यानंतर ना आता मला जायचं आहे कशिलीला. कशिलीमध्ये पण एक कस्टमर आहे माझा. आणि कशिलीला जाण्याच्या अगोदरच माझा मित्र मला भेटणार आहे, संकेत चिवलकर, जो माझा परम मित्र, माझा जिगरी, माझा स्कूल फ्रेंड, माझा बचपन का यार. मुलासोबत आहे त्याच्या, माझी वाट बघते तो. त्याला बोललो बाहेरच थांबतो, मी येतोय. आणि हा बघा सँडोवरतीच आहे <laughs> घराजवळ असल्यामुळे. आणि हा त्याचा बाबू, हा बघा बाबू, बाबू खूप, बाबूचं नाव क्रिद्या आहे. खूप गोड बाबू आहे तो. माझ्याकडे पटकन आला, म्हणजे असं घाबरला पण नाही. हेल्मेट वगैरे घातलेला बघा संकेत.
यायचं ठीक आहे.
आणि भावांनो, तुम्ही पोचत आहे घरी. दिवसभराचं काम करून संकेतला भेटून वगैरे आता मी घरी पोचत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या लाईकची आणि सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. तुमच्या सबस्क्राईबमुळे आणि तुमच्या लाईकमुळे मला एक बळ भेटतो, मला ताकद भेटते की बाबा हां, आपण नेक्स्ट व्हिडिओ अजून करूया. तोपर्यंत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you soon.